गोष्टीचे नाव आहे काळी रात्र. अभय आणि विजय पुण्याहून पनवेलला त्यांच्या एका मित्राचं लग्न अटेंड करून घरी जात होते. तसं तर लग्न 6 वाजताच संपलेलं. पण हा लहानपणीपासूनचा मित्र असल्याने त्याच्या रिसेप्शनला सुद्धा थांबणे भाग होते. म्हणून ते तेसुद्धा खूप उशिरापर्यंत थांबले. सर्व काम आवरता आवरता रात्रीचे 10 वाजून गेलेले. पाहुणे मंडळी तर कधीच गेलेली. थोडेफार जवळचे नातलग मंडळीची चलबिचल होती. सर्व रिसेप्शन झाल्यानंतर त्यांनी नव्या जोडप्याचा निरोप घेतला आणि परतीच्या मार्गावर लागले. संथगतीने गाडी रस्ता कापत होती. विजय गाडी चालवण्यात तरबेज. त्यामुळे रस्ता कोणताही आणि कसाही असो तो बरोबर संयमानेच गाडी चालवत असे. प्रवास तसा 3 तासांचा होता. पण एक्सप्रेसवेने केवळ 2च तासात पनवेल गाठू शकत होते. गाडीत बसल्यापासूनच अभयला डुलक्या येऊ लागल्या. काय रे, जेवण जास्त झालंय काय? इतक्यात पेंगाळायला लागलास? विजय मस्करीच्या स्वरात म्हणाला. नाही रे, जरा थकून गेलेलो. बाकी काही नाही. ठीक आहे. पड थोडा वेळ. अभयला उलट चांगलंच झालं. एक मोठी जांभई देऊन तो सीटवरच झोपी गेला. रात्रीचे 11 वाजून गेलेले. एव्हाना गाडी उपमार्ग सोडून मुख्य रस्त्याला लागलेली. तशी वाहनांची वर्दळदेखील कमी झाली. अधूनमधून एखादं दुसरं कंटेनर त्याला साजेशा संथ गतीने जात होते. अभय झोपल्यामुळे आपला एकटेपणा दूर करण्याकरता विजयने रेडिओचा आवाज वाढवला आणि आपल्या धुंदीत गाडी चालवायला लागला. रस्ता अगदीच निर्मनुष्य होता. सामसूम रस्त्याची विजयला रोजची सवय होती. अभय जागा असता तर इतक्याला टेन्शन घेऊन बसला असता. गाडी जशी पुण्याची हद्द सोडत होती तसं रेडिओ फ्रिक्वेन्सीसुद्धा एका चॅनलवरून दुसऱ्या चॅनलवर सारखी बदलत होती. कधी गाणी, कधी बातम्या, कधी गाणी. रेडिओचा हा खेळ 5 मिनिटांपर्यंत चालला आणि असं करता करता अखेरीस एका चॅनलवर येऊन थांबला. त्यावर बातम्या चालू होत्या. मनाशी विचार करून विजय रेडिओ चॅनल बदलणारच होता की तितक्यात एक ओळखीची बातमी ऐकू आली. त्याचे कान टवकारले आणि जरा आवाज वाढवला. बातमी येत आहे थेट मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून. Breaking news. साताऱ्यावरून मुंबईला जाणाऱ्या ट्रकचा आणि कारचा मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर जोरदार अपघात. या रस्त्यावर पूर्णपणे नाकाबंदी करण्यात आलेली आहे. अपघातात अजून किती नुकसान झालंय, किती जण मृत किंवा किती जखमी झालेत हे आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. जर तुम्ही या रस्त्याने जात असाल तर ते आत्ताच टाळा आणि जुन्या हायवेने जाणेच पसंत करा. कारण पोलिसांच्या माहितीनुसार खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. अरे यार, या अपघाताच्या तर याला पण आजच व्हायचं होतं. आधीच इतका थकून गेलोय, आता जुन्या हायवेने एक तास अजून उशीर.
एक शेवटचा चान्स म्हणून विजयने गाडी एक्सप्रेसवेवरून वळवली. पण दूरवरूनच हायवेच्या टर्नवरच पोलिसांनी नाकाबंदी केलेली दिसली. विजयने ब्रेक दाबला. ब्रेकचा प्रभाव इतका होता की त्या धक्क्याने अभयचीसुद्धा झोप उडाली. काय रे, गाडी का थांबवली? ते पण एवढ्या अर्जंट? आणि हे समोर पोलीस का आहेत रस्ता अडवून? सगळं ठीक आहे ना? अभयने काळजीच्या स्वरात विचारले. विजय काय बोलणार तेवढ्यात दोन पोलीस त्याच्या गाडीपाशी येताना दिसले. विजयने रेडिओचा आवाज कमी केला आणि बाजूची काच उघडली. दोघांमधला एक पोलीस पुढे येऊन त्यांना सांगू लागला की इथून साधारण 7 ते 8 किलोमीटर एक मोठा अपघात झाला आहे. त्यामुळे मागून येणाऱ्या वाहनांची खूप जास्त प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. याच्यापुढे तुम्हाला जाता नाही येणार. तुम्ही इथूनच जुन्या हायवेने जा. दोघांनी निराशेने मान हलवली आणि गाडी जुन्या हायवेकडे वळवली. या अपघाताला पण आजच व्हायचं होतं. आधीच एवढा कंटाळा आलाय, कधी एकदाचं घरी जातोय आणि कधी नाही, कधी ताणून झोपतोय असं झालेलं आणि ही बातमी मिळाली. राहून राहून अभयचीसुद्धा निराशा झालेली. निराशेने पुन्हा झोप यायचा प्रश्नच नव्हता. गाण्याचा आवाज वाढवून ते दोघे पुन्हा आपल्या मार्गाला लागले. तितक्यात एव्हाना रात्रीचे 12 वाजून गेलेले. वाहनांची वर्दळ आता संपलेली. जुन्या हायवेवर तर ट्रकसुद्धा दिसायची मुश्किल होती. गाडी, बाईक तर लांबच. बघितलं? एवढंच सामसूम होतं मगाशीसुद्धा, म्हणून उठवलं नाही तुला. मला काय रोजची सवय. पण तू घाबरला असतास. कोणी सोबत असताना एवढं घाबरायला होत नाही रे. पण आज रस्ता जरा जास्तच भकास वाटत आहे, नाही का? खरं आहे. एक्सप्रेसवेवर थोडीफार वर्दळ तरी होती. दोघांचं बोलणं चालूच होतं की तितक्यात त्यांना गाडीच्या प्रकाशात रस्त्याच्या कडेला एक फलक दिसला. थोडं जवळ जाऊन बघितलं तर दोघांच्या भुवया उंचावल्या. विजयने गाडी बाजूला लावली आणि दोघेपण आश्चर्याने समोर बघू लागले. कारण समोर फलक तर होता पण पूर्णपणे रिक्त, रिकामा. जसं काही त्याच्यावरची अक्षरेच कुठेतरी गळून पडलेली. तो रिकामा फलक पाहून त्यांच्याही मनात जराशी शंका आली. फलक तर खूप जुना दिसतोय, असं पण नाही की नवीन आहे आणि त्यावर अक्षरे लिहायची राहून गेलीत. एवढा सगळा गंज, धूळ आणि आजूबाजूची झाडी बघून वाटतंय किती वर्षं जुना आहे. अभय म्हणाला. सतीशचे लक्ष मात्र दुसरीकडेच होते. तो कोणत्यातरी विचारात मग्न होता. त्याला असा विचार करताना बघून अभयने त्याला विचारले, काय रे, कसला विचार करतोय?
समोर बघ, इकडून दोन रस्ते आहेत. जो पुढचा आहे तो थोडा कर्व्ह लेफ्ट आहे. तो आपला जुना हायवेचा रस्ता आहे आणि त्याच्या आधी पूर्ण लेफ्ट टर्न आहे तो जरा शॉर्टकट आहे. Khopoli bypass road. विचार करत होतो ह्या शॉर्टकट रोडनं जायचं का? अरे मग विचार कसला करतोयस? जाऊया की. तुला आहे ना माहीत रस्ता? मग घे त्या रोडने. तसंपण त्या ॲक्सिडेंटमुळे किती उशीर झालाय. घरचे पण काळजी करत असतील. मगासपासून दोन फोन येऊन गेलेत. अरे हो, मला आहे माहीत रस्ता. मी खूप वेळा ये-जा केली आहे या रस्त्याने. पण दिवसा किंवा एकदम पहाटे आणि तेसुद्धा फॅमिली आणि मित्रांसोबत. असं रात्री अपरात्री कधी कधीच नाही. मी ह्या रोडबद्दल खूप ऐकून आहे. हा रस्ता आहे शॉर्टकट पण तितकाच भयानकसुद्धा. ठिकठिकाणी चोरं, लुटारू टपलेलेच असतात. आणि यात भर म्हणून हा रस्ता हॉन्टेड आहे असं काहीसं मी माझ्या मित्रांकडून ऐकलेलं होतं. अरे मरू दे ते. आपल्याकडे काय आहे? आपल्याला लुटून काय भेटणार त्यांना? आठाणा? आपण कारमध्ये सुरक्षित आहोत. आणि सध्या अशा बनवलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवण्यापेक्षा घरी लवकर पोहोचणं महत्त्वाचं नाही का? अभय मस्करीच्या स्वरात म्हणाला. तसे विजयने पण पुढचा मागचा विचार न करता गाडी त्या रस्त्याला वळवली. त्यानंतर गाडी जशी शॉर्टकट रस्त्याला लागली तसे दोघे जरा सावरून बसले. इकडे तिकडे काही दिसले किंवा ऐकू आले तरी लक्ष नको देऊस असे विजयने अभयला बजावले. चल रे, नको टेन्शन घेऊस. एव्हाना गाडीने वेग पकडलेला. हा रस्ता कोणाला फारसा माहीत नसल्यामुळे किंवा या रस्त्याबद्दलच्या अफवांमुळे या रस्त्याला एकही गाडी नव्हती. जुन्या मुख्य हायवेवर लाईटच्या पोलांमुळे जरासं हायसं तरी वाटत होतं. पण ह्या रस्त्याला लाईटचा लांब लांबपर्यंत काहीच पत्ता नव्हता. फक्त गाडीच्या हेडलाईटचा मोजका प्रकाश. गाडीच्या एसीमुळे गाडी पूर्णपणे कूलिंग होऊन थंडी वाजायला लागली तशी विजयने एसी बंद करून थोडा वेळ खिडकीची काच खाली केली. जशी काच खाली केली तसं बाहेरच्या भयाण शांततेचा प्रत्यय त्यांना आला. आजूबाजूला जंगल असल्याकारणाने जंगली कोल्हे कुई कुई कानांचा वेध घेत होती. त्या शांततेची पर्वा रातकिड्यांना कुठे? त्यांची किरकिर चालूच होती. आजूबाजूचे वातावरण एक प्रकारच्या गूढतेखाली विरून गेले होते. दोघांना मनोमन तितकीच भीती वाटत होती. पण ह्यांची एकमेकांसमोर वाच्यता करू शकत नव्हते. किमान ह्या आताच्या वेळी तरी. विजयने भीतीचं प्रतिबिंब त्यांच्या चेहऱ्यावर येऊ न देता पाचवा गिअर घेऊन गाडीचा वेग अजून वाढवला. पण हा वेग जास्त वेळ टिकवता आला नाही. कारण त्याला बाजूच्या मिररमधून पाठीमागून एक गाडी येताना दिसली.
आता ह्या गोष्टीने आनंदी व्हावे की घाबरून जावे विजयला काहीच कळत नव्हते. त्याने गाडीतल्या सगळ्या काचा बंद केल्या आणि अभयला ठणकावून सांगितले, पाठीमागून एक गाडी येतेय, ती आपल्याला ओव्हरटेक करून पुढे जाईपर्यंत काचा उघडू नकोस. अभयनेही त्याला संमती दिली. विजयने गाडीचा वेग जरा कमी केला आणि मागच्या कारला जायला थोडीशी वाट दिली. थोडा वेळ जाऊ दिले, पण मागची गाडी काय ओव्हरटेक करतच नव्हती. विजयने थोडं कंटाळून पुन्हा एकदा मिररमध्ये बघितलं आणि त्याने मिररमध्ये जे बघितलं तिकडे बघून त्याची बोबडीच वळली. त्याच्या सर्वांगावरून एक शहारा येऊन गेला. कारण मगाशी जी गाडी त्याला दिसली होती तिकडे आता ती गाडी नसून एक ट्रक होता. भला मोठा ट्रक. विजयला काय करावे, काय बोलावे काहीच कळत नव्हते. अशा परिस्थितीत सुद्धा त्याने आपल्या गाडीवरचे नियंत्रण हलू नाही दिले आणि अभय घाबरेल म्हणून त्याला ही गोष्ट सांगितली नाही. कदाचित मगाशी आपल्या बघण्यात काहीतरी चूक झाली असावी असा समज करून तो गाडी चालवू लागला. पण त्याचा हा गैरसमज दूर व्हायला त्याला फार काळ लागला नाही. कारण त्याने पुन्हा मिररमधून बघितले तर ट्रकच्या जागी पुन्हा एकदा तीच गाडी होती जी त्याला पहिले दिसलेली आणि पाठून सारखी सारखी हॉर्न वाजवत होती. काय रे कटकट आहे, दे त्यांना साईड, जाऊ दे पुढे, कुठे चाललेत मरायला काय माहीत, हॉर्न वाजवून अक्षरशः हैराण केलंय. अभय संतापाने म्हणाला. विजय तर पुतळ्यासारखा स्तब्ध झालेला. पण तरी त्याने गाडीला जायला साईड दिली तशी ती मागची गाडी सुद्धा पुढे जायला निघाली. गाडी जशी त्यांच्या बाजूने चालू लागली तसे दोघांनी एकदाच त्या गाडीकडे पाहिले आणि आता घाबरायची वेळ एकट्या विजयवर नव्हती तर अभयवर देखील होती. कारण त्या बाजूच्या गाडीमध्ये ना ड्रायव्हर होता ना कोणी अन्य व्यक्ती. पूर्णपणे निर्मनुष्य अशी गाडी आता त्यांच्या बाजूने त्यांच्याच वेगाने जात होती. ते दृश्य बघून दोघांचेही धाबे दणाणले. विजयने गाडी नियंत्रणाबाहेर जाण्याआधीच अर्जंट ब्रेक मारला आणि दोघेही बर्फासारखे गार पडून गेले. जसा त्यांनी ब्रेक मारला तसा बाजूच्या गाडीने सुद्धा 10-12 मीटर पुढे जाऊन ब्रेक मारला. दोघांच्याही काळजात धस्स झालं. भीतीने परिसीमा गाठलेली. ह्यावेळी त्यांचा सगळ्यात जवळचा शत्रू जर कोण असेल तर तो त्यांचे हृदय होता. कारण हृदयाची धडधड इतकी जास्त होत गेलेली की कोणत्याही क्षणी हृदय छातीचं बरगड फोडून बाहेर येऊन नृत्य करायला लागेल.
त त तू तू तेच बघितलं जे मी बघितलं? अभयने घाबरत घाबरतच विचारले. पण विजयचे तर त्याच्या बोलण्याकडे भानच नव्हते. तो समोर एकटक बघत होता. तितक्यात समोर थांबलेल्या गाडीमधून एक साऊंड वाजू लागला. विजयला हा आवाज ओळखीचा असल्यासारखा होता. गाडी रिव्हर्स घेताना इंडिकेटर आवाज करतो, हा तसलाच आवाज होता. समोरची गाडी हळूहळू मागे येत होती. त्यांच्या जवळ. "विजय, गाडी स्टार्ट कर, पळव, निघ इकडून लवकर. " अभय जोरात ओरडला. हवा जशी दगडाला आपटून जाईल तसे त्याचे बोलणे विजयपर्यंत आपटून गेले. पूर्णपणे व्यर्थ. कारण विजय तर म्युझियममध्ये ठेवलेल्या पुतळ्याप्रमाणे स्तब्ध झालेला, गोठून गेला होता. अभयने त्याला जोरजोरात हलवले तेव्हा कुठे तो भानावर आला. आता ती गाडी अजून जवळ आलेली. काहीतरी त्वरित करायलाच हवं. एकतर गाडी इकडून सुसाट न्यावी किंवा गाडीतून उतरून वाट मिळेल तिथे पळत सुटावे. पण ते म्हणतात ना, संकटकाळात ना मन साथ देतं ना नाही शरीर. ह्या अवकाळीच्या कठीण प्रसंगाने त्या गाडी चालवायची सूझच जणू काही नियतीने सतीशमधून हिरावून घेतलेली. गाडी अगदीच जवळ आली तसं दोघांनीही ना आव बघितला ना ताव. गाडीचे दरवाजे उघडून ज्या होत्या नव्हत्या त्या शक्तीने वाट मिळेल तसे पळत सुटले. अभय डाव्या बाजूला बसल्याने तो रस्त्याच्या डाव्या बाजूला जंगलात गेला आणि विजय उजव्या. जंगल खूप जास्त घनदाट होतं. दोघेही मागे न बघता, कशाचीही तमा न बाळगता पळत होते. धावून धावून श्वास घ्यायला जड झाल्यावर दोघेही थांबले. जेव्हा भानावर आले तेव्हा समजलं आपण मुख्य रस्त्यापासून खूपच दूर जंगलात आलो आहोत. आणि त्यात दुष्काळात 13वा महिना. की एकमेकांची सोबत सोडली. अभयने थोडा वेळ एका जागी उभं राहून इकडे तिकडे पाहिले आणि परत मागे फिरला सतीशच्या शोधात. तो मागे फिरणार तेच त्याला जंगलातून थोडे आतमध्ये काही झाडांच्या आड एक धुरकटसा प्रकाश दिसला. अंधारातून तिमिराकडे जाणारा मार्ग की छलावा की अजून काही? अभयचे पाय थोडे लटपटू लागले. रातकिड्यांच्या आवाजापेक्षा जास्त त्याला त्याच्या मनाचा आवाज ऐकू येत होता. इथूनच मागे फिरून जावं असं मनोमन त्याला वाटत होतं. पण एक शेवटची आशा म्हणून तो त्या उजेडाच्या दिशेने निघाला. अंधाराची सवय झाल्यावर त्याला दिसले की तो प्रकाश एक बल्बचा होता आणि त्याच्याच जवळ एक छोटीशी झोपडी होती.
काय करावं? कोणी असेल का? काही मदत मिळते का बघावी? प्रश्नांची सरबत्ती मनामध्ये चालूच होती. जास्त विचार न करता त्याचे पाय आपसूकच झोपडीकडे वळले. झोपडीचे अर्धे दार उघडे होते. कोणी आहे का आतमध्ये? अभयने जोरात विचारले. आतमधून काहीच प्रतिक्रिया आली नाही. दोन पावले पुढे होऊन त्याने दरवाजा ढकलून आत डोकावले आणि आतमधले दृश्य पाहून त्याची शेवटची आशासुद्धा मावळली. आतमध्ये माणसं. माणसं कसली? प्रेत. प्रेतं होती ती. जमिनीवर निपचिप पडलेली. पूर्णच्या पूर्ण प्रेतांची रास. सगळ्यांच्या मानेवरून रक्ताचे पाट बाहेर आलेले. त्या सगळ्यांकडे पाहूनच वाटत होतं की ह्यांची कत्तल आता काही क्षणांपूर्वीच झाली असेल. सगळीकडे कुबट दुर्गंध पसरलेला. अभयला जशा हजार मुंग्यांनी एकदाच चावा घेतल्याची जाणीव आली. त्याची किंचाळी त्याच्या तोंडातच दबली आणि तो जीव मुठीत धरून पाठीमागे धावत सुटला. पुन्हा एकदा वाट मिळेल तसा धावत सुटला. दुसरीकडे विजयला जेव्हा भान आले तेव्हा त्याला उमगलं तो गाडीपासून खूपच लांब जंगलात आलेला. आजूबाजूला काळोख. टाचणी पडली तरी आवाज घुमेल एवढी शांतता. सतीशच्या डोक्यामध्ये काय आले त्यालाच माहीत. तो तसाच माघारी फिरला. अभय गाडीजवळच असेल. त्याला एकट्याला सोडून आपण इकडे पळून आलो. तो माघारी फिरून परत जाऊ लागला. मगाशच्या जंगली श्वापदांच्या आवाजाची जागा आता शांततेने घेतलेली. इतकी शांतता की त्याला त्याच्या हृदयाचे ठोके पण ऐकू येत होते. विजय चालत तर होता पण थोडं संशयास्पद. कारण तिकडून माघारी फिरल्यापासून त्याला त्याच्या चपलांच्या आवाजाखेरीज पाठीमागून अजून एका चपलांचा आवाज ऐकू येत होता. विजयने आपल्या चालण्याचा वेग वाढवला. तसा मागच्या पावलांचा वेगदेखील वाढला. आता मात्र सतीशची पाचावर धारणा बसली. आता धावण्यावाचून पर्याय नाही. त्याने पाठीमागे न बघता धूम ठोकली ती थेट गाडी पार्क केलेली तिकडे. गाडीजवळ मुख्य रस्त्यावर आल्यानंतर कुठे त्याला जरा हायसं वाटलं. कारण समोरच्या झाडीमधून अभयदेखील पळत पळत येत होता. चल पटकन, आपल्याला इकडून लवकर निघायला हवं, अभय धापा टाकत म्हणत होता. त्याच्यासोबतसुद्धा काहीतरी विपरीत घडले हे समजायला विजयला फार काळ लागला नाही. आता जास्त वेळ दवडण्यापेक्षा इकडून लवकरात लवकर बाहेर पडणे महत्त्वाचे होते. त्यांनी गाडी काढली. आता मात्र ती मघाशी विना ड्रायव्हरची गाडी तिकडे कुठेच नव्हती. त्यांना आणखीनच बरं वाटलं. विजय गाडी चालू करणार की तितक्यात त्यांना आठवलं. गाडीची चावी. मगाशी गाडी टाकून पळालो तेव्हा चावी गाडीतच होती. आता कुठे गेली? त्यांच्या विचारांचे चक्र संपायच्या आधीच त्यांच्या पाठीमागून त्यांच्या डोक्यावर जोरात प्रहार झाले. डोकं सुन्न आणि बधीर होत गेलं. सर्व अवयव लुळे पडले. रक्ताची चिरकांडी उडाल्याची एक शेवटची भावना त्यांच्या मनात आली आणि काही समजायच्या आधीच दोघांची शुद्ध हरपली. ती कायमचीच. ए चल चल, बॉडी ठिकाने लगाओ बे इनकी, टाइम कम है. जग्गा त्यांच्या साथीदारांना सांगत होता. इनकी ऐसी की तैसी, कितनी भारी बॉडी है ये, क्या खाके निकले थे? मुंह कम हाथ ज्यादा चलाओ, दूसरा शिकार आने से पहले इनको ठिकाने लगाओ, चलो. जग्गा आणि त्याचे तीन साथी रोज रात्री अपरात्री ना जाणे किती वर्षांपासून ह्या रस्त्यावर लूटमार, चोरी, डकैती करत होते आणि आज नेमकं आयतेच अभय आणि विजय त्यांच्या हाती गवसलेले. दोघांच्या शरीराची विल्हेवाट लावण्यानंतर ते सगळे शेकोटी पेटवून ड्रिंक करायला बसले. कितने दिनों बाद बड़ी शिकार आई भाई. साला अगर वो क्या कहते हैं उसको, तेरी वो ऑटो ड्राइवर वाली गाड़ी ना होती तो ये शिकार भी हाथ से चली जाती. अभी रमन, तू और नया छोकरा इसको लेके कल शहर जाना. और इन दो शाणों की गाड़ी बेच के आना अच्छे दाम में. भाई वो तो जाने दीजिए, लेकिन हमारी उस झोपड़ी वाली मरने की एक्टिंग कैसे लगी? अरे सब बढ़िया मेरे बच्चों, मेरे तीन शेर हो तुम. अभी अभी जश्न मनाओ. सगळं एन्जॉय करून झाल्यावर जग्गा परत उठला दुसरी कोणती गाडी येतेय का बघायला. भाई आज के लिए बस हुआ ना, अब कल करते है बाकी का काम. अरे अभी तो ज्यादा देर भी नहीं हुई, क्या करेंगे बैठके, एक और शिकार करते है, चल गाडी निकालो. त्यांनी गाडी काढली आणि पुन्हा रस्त्याच्या गाडीला जाऊ लागले. गाडीने स्पीड पकडला. रस्ता मोकळा असल्यामुळे ते कशाचीही गाडी चालवत होते. सगळेच्या सगळे जास्त झालेल्या ड्रिंक्समुळे पूर्णपणे नशेत होते. काळाचे वेळेचे भान नव्हते. आपण काय करतोय, कुठे चाललोय, कदाचित आपण कोण आहोत ह्याचेही भान नसावे. समोरून भरधाव रस्तात एक गाडी येत होती. नशेमध्ये असलेल्या ह्यांना ह्याची कल्पना यायला कदाचित वेळ लागला. ती गाडी वेगाने ह्यांच्या गाडीच्या दिशेने येत होती. नशेमुळे हात, पाय, मन काहीच नीट साथ देत नव्हते. समोरच्या गाडीचा प्रकाश डोळ्यांवर हावी झाला तसं सगळ्यांनी डोळे मिटून तोंडावर हात आणले आणि मोठ्या आवाजात समोरची गाडी ह्या गाडीवर येऊन धडकली. एका क्षणात होत्याचे नव्हते झाले. सगळे गाडीच्या बाहेर एखाद्या कागदाच्या कपटाप्रमाणे फेकले गेले. जग्गाला शुद्ध आली तेव्हा तो जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. आसपास काय चाललंय हे समजायला त्याच्या मेंदूने थोडा कालावधी घेतला. थोडा कुथत कुथत कसाबसा त्याच्या पायावर उभा राहिला. शरीरावर अपघाताने जागोजागी फाटलेले, खरचटलेले, त्यातून रक्त निघून जीवघेणी वेदना सुरू होती. त्याने आजूबाजूला पाहिले. त्याचे तीनही साथी निपचिप पडून होते. ते मृत झालेले. कोणाची मान गेलेली, कोणाचे हात, कोणाचे पाय.
समोर गाड्या होत्या. एक त्यांची जिचा आता पूर्णपणे चुराडा झालेला आणि दुसरी समोरची. त्या गाडीला मात्र थोड्यापण स्क्रॅचेस नव्हत्या. त्याने डोळे पुसून नीट निरखून पाहिले आणि त्याला एक जोरदार धक्का बसला. ही त्या दोघांची, विजय आणि अभय यांची गाडी होती. त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. असं कसं शक्य आहे? त्या समोरच्या गाडीची लाईट पुन्हा पेटली गेली. इंजिनचा आवाज आला. गाडी स्टार्ट होऊन जग्गाच्या दिशेने येऊ लागली. गाडीने एकदमच वेग वाढवला. जग्गा तिकडून हलायच्या देखील मनस्थितीत नव्हता. पळायचं तर दूरच. ती गाडी जग्गाच्या अजून जवळ आली. वेगाने, अजून वेगाने, सुसाट. जणू जग्गाच्या शरीराचा वेध घेत. जग्गाची कायमची शुद्ध हरपायच्या आधी त्याला दिसले, ड्रायव्हिंग सीटवर कोणीच नव्हते. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.